राज्यात मुंबईसह अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसानं झोडपून काढलं आहे. काल झालेल्या मुसळधार पावसानं पूर्व विदर्भ, कोल्हापूर आणि कोकणातलं मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. ते आता पूर्वपदावर येत आहे. गडचिरोली जिल्ह्यात पावसानं विश्रांती घेतल्यानं भामरागड नजीकच्या पर्लकोटा नदीचा पूर ओसरलाय. मात्र 33 मार्गांवरची वाहतूक अजूनही ठप्प आहे. त्यामुळे शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे. गडचिरोलीसह चंद्रपूरमध्येही पावसानं आज काहीशी विश्रांती घेतली. नागपूरमध्येही सकाळी थोडा पाऊस झाल्यानंतर पावसानं उघडीप घेतली आहे. वर्धा जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन प्रभावित झालंय. जिल्ह्यातल्या नद्या नाल्यांना पूर आला असून वाहतुकीसाठी रस्ते बंद करण्यात आले आहेत. जिल्ह्यात कारंडा, सारवाडी, कन्नमवार ग्राम, सेतू, हिंगणी, झाडसी, केळघर, सिंदी तसंच समुद्रपूर, खंडाळी या भागात अतिवृष्टी झाली आहे. भंडारा जिल्ह्यात मात्र पवनी आणि लाखांदूर या तालुक्यात आज अतिवृष्टी सदृश पाऊस झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही पावसाच्या तुरळक सरी वगळता आज पावसानं उघडीप घेतले. मात्र गेले 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातले 86 बंधारे पाण्याखाली गेलेत. तसंच कोल्हापूर गगनबावडासह एकूण 33 मार्ग बंद आहेत. सांगली जिल्ह्यात सततच्या पावसामुळे कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ झाली आहे. पुराचा धोका लक्षात घेऊन नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कृष्णा नदीच्या पाणीपातळीत वाढ झाल्यामुळे औदुंबर इथल्या दत्त मंदिरात पाणी शिरलंय. उत्सव मूर्ती नवीन जागेवर हलवण्यात आली आहे. कर्नाटकातील अलमट्टी आणि हिप्परगा धरणातील विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे तीर्थस्थान नरसोबाची वाडी मंदिर पाण्याखाली गेलं आहे. रायगड जिल्ह्यात महाड येथे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची तुकडी तैनात करण्यात आली असून या तुकडीनं सावित्री नदीपात्राची आज पाहणी केली. तसंच आसपासच्या नागरिकांना कामाव्यतिरिक्त घराबाहेर न पडण्याच्या सूचना दिल्या आहेत. महाड तालुक्यात पावसाचा जोर कमी झाल्यानं नदीच्या पाणी पातळीत घट झाली आहे. पालघरमध्ये गेल्या 2-3 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षेकरता राष्ट्रीय सुरक्षा दलाची तुकडी तैनात करण्यात आली आहे. पालघर जिल्ह्यात विरारमध्ये 21 जवानांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. मुंबईतही सलग चौथ्या दिवशी पावसानं हजेरी लावली आहे. तरी आता पावसाचा जोर मात्र काहीसा ओसरला आहे. मात्र दिवसा ठाणे जिल्ह्यात भिवंडी, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ तसंच इतर ग्रामीण भागात जोरदार पाऊस झाला. ठाण्यात मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या 32 जवानांची एक तुकडी तैनात करण्यात आली आहे. या तुकडीत 3 महिलांचाही समावेश आहे. या तुकडीचा मुक्काम ठाणे जिल्हा आपत्ती निवारण दलासोबत असणार आहे. रत्नागिरीतील चिपळूण येथे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या एका अधिकाऱ्यासह 33 जवानांची एक तुकडी तैनात करण्यात आली आहे. यात 2 महिलांचा देखील समावेश आहे. सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यांना उद्या रेड अलर्ट जारी केला असल्यानं या जिल्ह्यात नागरिक आणि मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.